शहरात जलकुंभ बांधण्याचा सपाटा मात्र त्यात पाणी आणणार कुठून? सागर चाळके यांचा आमदार आवाडे यांच्यावर पुन्हा हल्लाबोल. इचलकरंजी शहराला मीच पाणी देणार असं म्हणणारे आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीतील एकही प्रश्न सोडवला नाही. नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी शहरामध्ये जलकुंभ बांधण्याचा सपाटा लावलाय, परंतु जलकुंभामध्ये पाणी आणणार कुठून याचं उत्तर मात्र आमदार प्रकाश आवाडे देत नाहीत, असं म्हणत माजी नगरसेवक सागर चाळके यांनी पुन्हा एकदा आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर हल्लाबोल केलाय.
इचलकरंजीच्या नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी स्वखर्चातून बोर रिपेरी करून देण्याचं काम आमदार आवाडे यांनी हाती घेतले. गेल्या 5 वर्षात त्यांना कोणताही बोर बंद पडलेला दिसला नाही. शहरामध्ये कोणतीही विकास कामे करायचं त्यांना आठवलं नाही आणि आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी विकास कामे करत असल्याचं नाटक आमदार आवाडे करत आहेत, असा आरोपही माजी नगरसेवक सागर चाळके यांनी केलाय. नगरोद्यान योजनेतून 52 कोटी रुपये खर्च केले आहेत, परंतु सदरचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दिले. महानगरपालिकेच्या तिजोरीतून 30% रक्कम जाणार असतानाही हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यामध्ये मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप करत सदर कामाचे टेंडर देण्यासाठी यशवंत कॉलनीतून सूत्रे हलत असल्याचंही चाळके यांनी सांगितलं. तर हायमास्ट दिव्यांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी लागतो का, असा प्रश्न विचारत याही टेंडरमध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी जाचक अटी घातल्या आणि स्थानिक मक्तेदारांना काम न देता नंदुरबारच्या मक्तेदाराला कशासाठी काम दिले याचं उत्तरही आमदार आवाडे यांनी द्यावं. तसेच शहरामध्ये असणारे 5 वर्षापूर्वीचे कोणते प्रश्न आपण सोडवले आहेत याचा खुलासा मलाबादे चौकात येऊन आमने सामने द्यावा, असं आवाहन चाळके यांनी आमदार प्रकाश आवाडे यांना केले.
2019 पासून 2024 पर्यंत प्रकाश आवाडेंनी सांगावं की मी आमदार 5 वर्षामध्ये एखादा प्रश्न म्हणतोय मी की या गावाचा मी सोडवला आहे. जनता चौकामध्ये तिने सांगावं, मलाबदे चौकामध्ये तिने येऊन सांगावं की मी हे प्रश्न सोडवला आहे, त्यावर मी जाहीर वाच्यता करायला तयार आहे. आज त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न न सोडविता नवीन जलकुंभ उभारण्याचं आज तिने नवीन जलकुंभ मंजूर केले. आता मुळात साधा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतोय की जर आपण पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात उभारणार असू तर त्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी कसं जाणार? मुळात पाणी इचलकरंजीला कमी आहे, त्यामुळं इचलकरंजीच्या जनतेची दिशाभूल करायची की मी आता पाण्याच्या टाक्या उभारणार, पण पाणी कुठे येणार त्या टाकीत, हा एक प्रश्न.
ते काँग्रेस कमिटी येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या पत्रकार बैठकीवेळी बोलत होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.